नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नाना घडलेल्या प्रकरणाबद्दल पूर्ण खचून गेलेले असतात. मग त्याच्यानंतर जानकी नानांच्या जवळ बसते, त्यांचे डोळे पुसत त्यांना म्हणत असते की नाना तुम्ही नका ना रडू, तुम्ही नका धीर सोडू, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, आपल्या घराला काहीही होणार नाहीये, आपल्या घरावरती येणाऱ्या प्रत्येक संकटासमोर ढाल बनून मी उभी राहील. आणि हाच रणदिवेंच्या थोरल्या सुनेचा शब्द आहे. आणि मग नानांचा सुद्धा जानकीवरती पूर्ण विश्वास असतो. सुमित्रा, सौमित्र सगळेच खूप टेन्शनमध्ये असतात. मग त्याच्यानंतर जानकी तिकडनं जाऊ लागते तर नाना लगेच जानकीला थांबवतात आणि तिला कड्याबद्दल विचारू लागतात आणि ते कडं सयाजीरावांकडे असतं. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या इकडे सयाजीरावांना फोन करते आणि त्यांना सांगते की डॅडा इथे सॉलिड तमाशा झालाय. त्याच्यानंतर सयाजीराव सांगत असतात की मी नाही ड्रिंक केलं, तुझा नवरा आला होता ड्रिंक करून, त्याला चढली होती नशा, रागाने तो बेभान झाला होता, तो दगड घेऊन मला मारायला आला होता. हे ऐकल्यानंतर तर ऐश्वर्याला काहीच समजत नसतं की हे सगळं नेमकं काय. तर मग आता सयाजीराव घडलेला सगळा प्रकार आता ऐश्वर्याला सांगतात, म्हणजेच की सारंग कशा पद्धतीने बोलत होता आणि सारंग कशा पद्धतीने रागवलेला होता. सारंग ओरडत तिकडे सयाजीरावांना म्हणाला होता की सासरे बुवा हे सगळं तुमच्यामुळे झालंय, मी नको नको म्हणत असताना देखील तुम्ही मला लोन घ्यायला लावलं आणि जे काही प्रकार घडलाय ते सगळं आता सयाजीराव ऐश्वर्याला सांगतात. मग त्याच्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो आणि ती ओरडत म्हणते, हा डिफेक्टिव्ह पीस काय सायको झालाय का? चक्क हा तुमच्या अंगावरती दगड टाकायला निघालेला होता, याची एवढी हिंमत वाढली, इथे त्याच्या आईला मस्ती आलीये, हा तुम्हाला जोर दाखवतोय ना, आता याचे बारा मी वाजवते. आणि ऐश्वर्या भयंकर चिडून उठते आणि त्याच्यानंतर फोन बंद झाल्यानंतर ऐश्वर्या चिडून उठते आणि स्वतःशीच म्हणते, हा माझ्या डाडाच्या अंगावरती दगड टाकायला निघाला होता ना, आता मीच याला ठेचते. त्याच्यानंतर जानकी, सौमित्र, अवंतिका हे सगळे शांतपणे घराच्या बाहेर येतात आणि मग त्याच्यानंतर जानकी शांतपणे सौमित्र अवंतिकाला म्हणते की आई नानांची अवस्था मला नाही बघवत आहे, हे असं घर आहे का आपलं, सगळी घराची रया गेली आहे आणि मी खरंच तुम्हा दोघांवरती सुद्धा खूप नाराज आहे, एवढी मोठी गोष्ट तुम्हाला मला सांगावीशी सुद्धा नाही वाटली का? आणि अवंतिका मला सांगत होती ना सौमित्र भाऊजी, तर तुम्ही का तिला अडवलत? सौमित्र आता म्हणतो, वहिनी अगं रिअली सॉरी, पण मात्र मला खरंच असं वाटलं होतं की ते दोघेही खोटं बोलतायत. अवंतिका आता म्हणते, आणि वहिनी मला तर असं वाटतंय की बरं झालं की आम्ही तुम्हाला नाही सांगितलं, नाहीतर मग तुम्ही गेममधनं बॅकआउट केलं असतं. जानकी लगेच आता बोलू लागते की हो केलं असतं मी बॅकआउट, माझ्या घरापेक्षा मला कुठलीही स्पर्धा महत्त्वाची नाहीये. अवंतिका आता म्हणते, वहिनी मला तसं नाही म्हणायचं, पण मात्र वहिनी तुम्ही गेम एका चांगल्या हेतूसाठी खेळत होतात, शेतकऱ्यांचं याच्यामधनं भलं व्हावं हेच तर ध्येय आहे तुमचं आणि दादांचं. सौमित्र आता जानकीला म्हणतो आणि त्या ऐश्वर्या सारंगचं डोकं भलतीकडे झालं चालत होतं.
तुम्ही हा गेम जिंकावा, तुमचा फोकस हलू नये म्हणून जाणीवपूर्वक काही गोष्टी लपवल्या तुमच्यापासनं. आणि मग त्याच्यानंतर जानकी म्हणू लागते की हो मला कळतंय की तुम्ही ही गोष्ट मुद्दाम केलेली नाही आहे, तुम्ही दोघंही नामांकित वकील आहात. एकदाही विचार नाही आला का मनात की याचे परिणाम नेमकं काय होतील? अहो आपलं घर हातचं जाऊ शकतं. त्याच्यानंतर सौमित्र जानकीला म्हणतो की डोंट वरी वहिनी, आम्ही काहीतरी मार्ग काढू. पण याच्यावरती जानकी म्हणते आम्ही का? तुम्ही नाही तर आपण आपण सगळे एक आहोत आणि आपल्या सगळ्यांना एकजुटीने आपल्या घराला वाचवायचं आहे. आपला आशीर्वाद बंगला आपण कोणाच्याही ताब्यात नाही जाऊ द्यायचा. काही जरी झालं तरी आपला आशीर्वाद बंगला विकला जाणार नाही. आणि त्याच्यानंतर सौमित्र, अवंतिका, जानकी हे तिघेही त्यांच्या आशीर्वाद बंगल्याकडे पाहू लागतात. त्यानंतर आता इकडे सारंग रूममध्ये शांतपणे बसलेला असतो आणि तेवढ्यात ऐश्वर्या आता नाटकं करण्यासाठी तिथे येते आणि गोळ्या घेण्याचं नाटक करू लागते. सारंग विचारतो की ऐश्वर्या कसल्या गोळ्या आहेत त्या? ऐश्वर्या सांगते की झोपेच्या गोळ्या आहेत त्या. आजकाल टेन्शनमुळे झोप नाही लागत मला. एक गोळी घेतली ना की छान झोप लागते आणि जर या सगळ्या गोळ्या घेतल्या तर कायमची झोप लागेल. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या त्या झोपेच्या गोळ्यांचा वास घेते, पण मात्र तो जरा वेगळाच येतो आणि ऐश्वर्याला समजतं की या झोपेच्या नाही तर नानांच्या गोळ्या आहेत. म्हणजे ऐश्वर्या आता सारंगला म्हणते अरे देवा, म्हणजे मगाशी मी दहा गोळ्यांची जी पावडर करून नानांच्या ज्यूसमध्ये घातली ती झोपेच्या गोळ्यांची होती. हे ऐकल्यानंतर तर सारंगला मोठा धक्काच बसतो. आता ऐश्वर्यासुद्धा जणू काय ती खूप घाबरली असं नाटक करू लागते. सारंग लगेच इकडे ऐश्वर्यावरती ओरडत म्हणतो, अहो ऐश्वर्या काही काय बोलताय तुम्ही? तुम्ही नानांना दहा गोळ्या दिल्यात, तुम्हाला काही कळत नाही का? सारंग लगेच धावत धावत आता इकडे नानांकडे येऊ लागतो आणि सारंग इकडे हॉलमध्ये पाहतो तर नाना, सुमित्रा, अवंतिका सगळेच आता शांतपणे तिथे हॉलमध्ये असतात. आता सारंग ती सगळी गंमत पाहत असतो आणि मग त्याच्यानंतर सौमित्रा आता नानांना घेऊन इकडे आता रूममध्ये जाऊ लागतो. मग त्याच्यानंतर ऐश्वर्यासुद्धा सारंगकडे बाहेर येते. नानांना बरं पाहता सारंगला खूप छान वाटतं, पण मात्र ऐश्वर्या लगेच म्हणते अरे नाना तर बरे आहेत. त्याच्यानंतर आता सारंग लगेच ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या तुम्ही असं का बोललात की दहा गोळ्या घातल्यात म्हणून? ऐश्वर्या म्हणते मुद्दाम बोलले, कारण मला बघायचं होतं की नानांना काय झालं हे ऐकल्यानंतर तुम्ही कसं रिॲक्ट होता. आपला बाप मरणार आहे या भीतीने तुमचा जीव गळ्याशी आला ना? मग माझा बाप काय रस्त्यावरती पडलाय का? काय केलं तुम्ही? त्यांना रस्त्यात गाठून तुम्ही त्यांच्या अंगावरती दगड टाकायला गेलात. एवढी हिंमत वाढली का तुमची? आणि मग त्याच्यानंतर सारंगसुद्धा शांतपणे ऐश्वर्याचं बोलणं ऐकतो आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्याला म्हणत असतो की चुकलंय माझं. पण मात्र त्याच्यानंतर ऐश्वर्या म्हणते की हो चुकलंच आहे तुमचं, पण आता ही तुमची चुकी मी सुधारेल. त्याच्यानंतर ऐश्वर्या सारंगला रूममध्ये घेते, रूमचा दरवाजा बंद करून घेते आणि त्याच्यानंतर सारंगशी बोलू लागते. जो माणूस तुम्हाला आजवरती एवढा सपोर्ट करत आलाय त्याच्याच अंगावरती तुम्ही दगड घालायला निघालात, हा विचार तरी तुमच्या डोक्यामध्ये कसं काय आला हो सारंग? मग त्याच्यानंतर सारंग आता म्हणू लागतो की ऐश्वर्या माझं चुकलं. आता ऐश्वर्या ओरडत म्हणत असते की चूक तर माझी झाली आहे की मी या घरामध्ये लग्न करून आले. या घरात आल्यापासून मला एका पैशाचा सुद्धा मान नाही मिळत आहे. तुमची आई काही जरी झालं तरीसुद्धा त्या जानकी आणि ऋषिकेशकडे जाते, का हो, आपण नाही आहे का? आपण कोण आहे? आपण दगड आहोत का? आपण या घरावरचं ओझं आहोत का? हा प्रश्न आपल्याला आजवरती का कोणी नाही विचारत? किंवा हा प्रश्न तुम्हाला आजवरती का नाही पडला सारंग? मगाशी मी तुमच्याजवळ दागिन्यांचा विषय काढला होता. मग आईंच्या कपाटामध्ये एवढे दागिने आहेत तरीसुद्धा त्या जानकीकडे भीक मागायला का गेलात? काय गरज आहे त्या सगळ्या गोष्टीची? आज जर का जानकीने आईंना मदत केली ना, मग झालं, अख्खं गाव त्यांना परत डोक्यावरती घेऊन नाचणार आणि आपली परत नाचक्की होणार. तर ऋषिकेश आणि जानकी सतत आपल्याला त्रास देत आहेत, त्यांच्यामुळे सतत आपली नाचक्की होतीये आणि तरीसुद्धा तुमची आई त्यांच्याकडे जाऊन हात पसरतीये. का करते ते असं? आणि हे सगळं सारंग तुम्हाला बरोबर वाटतंय का? सारंग शांतपणे ऐश्वर्याचं सगळं बोलणं ऐकतो. मग त्याच्यानंतर सारंग म्हणू लागतो की नाही ऐश्वर्या, हे चुकीचंच आहे. ऐश्वर्या म्हणू लागते, हो ना, मग जरा ठाम राहा. काही जरी झालं तरीसुद्धा त्या जानकी आणि ऋषिकेशकडनं आपण कोणतीही मदत नाही घ्यायची. एकदा का आपण त्यांच्याकडनं मदत घेतली की मग झालं, आयुष्यभर त्यांच्याच मागे पुढे करावं लागणार आणि ते सगळं नाही करायचं आपल्याला. ऐश्वर्या ओरडतच सारंगला म्हणत असते, कळतंय ना मी काय बोलतीये ते, आणि शिरतंय की नाही डोक्यात? तर मग सारंग शांतपणे मान हलवत हो बोलतो. त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश जानकी येण्याची वाट पाहत असतो. जानकी शांतपणे घरी येते. ऋषिकेश विचारतो, आज कुठे गेली? रणदिवेंच्याच घरी गेली होतीस ना? जानकी पुढे बोलणार तेवढ्यात ऋषिकेश जानकीवरती खूप ओरडत असतो आणि तिला ओरडत म्हणतो, जानकी मी काय करू तुझं? तुझ्यासमोर आता डोकं आपटून घेऊ का की म्हणजे तू तिथे जाणार नाहीस? जानकी अगं तुझा संबंध काय तिथे जायचा? म्हणजे नवऱ्याने काही सांगितलं तर ते झुडकारून लावायचं आणि आपल्याला हवं तेच करायचं. आता जानकी काहीच बोलत नाही आणि जानकी ऋषिकेशला सांगते की आपलं घर गहाण पडलंय. हे ऐकल्यानंतर तर ऋषिकेशला सुद्धा मोठा धक्काच बसतो. आणि मग त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशला सांगते, हो खरंच ऐकलं, आपला आशीर्वाद बंगला सावकाराकडे गहाण पडलाय. ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींनी पाच कोटीचं कर्ज घेतलंय आणि आता ते कर्ज फेडण्यासाठी त्यांच्याकडे पैसेच नाहीयेत. आईंनी मला रडत रडत कॉल केला होता आणि म्हणूनच मी त्यांना भेटण्यासाठी गेले. आई आणि नाना दोघे खूप टेन्शनमध्ये आहेत ऋषिकेश. मी आईंना शब्द देऊन आले की काही जरी झालं तरीसुद्धा ते घर मी आपल्या हातून नाही जाऊ देणार. ऋषिकेश अहो आज आपल्या मदतीची गरज आहे त्यांना. तर मग आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, कशी करणार आहे जानकी आपण मदत? पाच कोटी नाहीयेत माझ्याकडे. जानकी म्हणू लागते, काही दिवसांची मुदत तर नक्कीच मिळू शकते आपण पंचवीस लाख दिले तर. ऋषिकेश विचारतो, पण पंचवीस लाख आणणार कुठून जानकी? तर मग जानकीच बोलून टाकते की श्री आणि सौ स्पर्धेचे पैसे. पण मात्र ऋषिकेशला याच्यासाठी सक्त नकार असतो. ऋषिकेश ओरडत म्हणू लागतो, ऐश्वर्या रणदिवे आणि सारंग रणदिवेच्या चुका सुधारण्यासाठी नाही आहेत ते पंचवीस लाख रुपये. जानकी ऋषिकेशला सांगते, चुका त्यांनी केल्यात पण घर आपलं पणाला लागलंय. ते नुसतं विटामातींनी बनलेलं घर नाहीये, हाडामासांच्या भावनेने बनलेलं ते आपलं घर आहे. ऋषिकेश असंख्य आठवणी आहेत त्या घरात आणि ऋषिकेश त्या घरामध्ये तुमचा जन्म झालाय. जानकी आता हे सगळं आता ऋषिकेशला समजावून सांगत असते. जानकी ऋषिकेशला सांगत असते की तुम्ही तिथे लहानाचे मोठे झालेले आहात, पार्वती आईच्या आशीर्वादाचे ठसे येतो त्या घरात.
आपल्या सगळ्यांच्या हसण्याचे आवाज, मजा मस्ती हे सगळे सोहळे तो. अनेक भावना आहेत आपल्या त्या घरात आणि काय नाही आहे त्या घरात. मी जेव्हा लग्न करून त्या घरामध्ये आले तेव्हा त्या घराने मला आपलंसं केलं आणि आपल्या घराला मी माझ्यापासून दूर नाही करू शकत. काही जरी झालं तरीसुद्धा ते घर आपल्याला वाचवायला हवं. आपण जर आपलं ते घर वाचवलं नाही तर कोणीतरी त्याला घेऊन जाईल. नाही ऋषिकेश, मी असं नाही होऊ देणार. आपण ते पंचवीस लाख देऊयात. त्याच्यावरती ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, अगं पण शेतकऱ्यांचं काय, आपल्या ॲपचं काय? अगं शेतकऱ्यांना आपण जो शब्द दिलाय त्याचं काय करायचं जानकी? जानकी, तू तुझ्या घराचा विचार करतीयस. जेव्हा आपल्याला त्या घरातून बाहेर काढल्यानंतर हेच शेतकरी बांधव आपलं घर जाळत होते, हे विसरलीस का तू? जानकी, अगं ही स्पर्धा जिंकलोय ना ते फक्त शेतकरी बांधवांमुळे आणि हे पंचवीस लाख रुपये सुद्धा त्यांच्यामुळेच आपण जिंकलोय आणि अख्ख्या गावासमोर आपण त्यांना पंचवीस लाखांचा चेक दिलाय. जानकी, हे सगळं विसरली आहेस का तू? जानकी आता त्याच्यानंतर ऋषिकेशला म्हणते की नाही ऋषिकेश, प्लीज मला चुकीचं नका समजू. ऋषिकेश, मी काहीही विसरलेले नाहीये. फक्त आता एकच डो गोष्ट डोळ्यासमोर आहे आणि ती म्हणजे फक्त आपलं घर. ऋषिकेश, मी स्वार्थी विचार नाही करत आहे. शेतकरी बांधवांना आपण नंतर पैसे देऊयात ना, त्यांच्याकडनं थोडीशी मदत घेऊयात आणि आपण सगळं नीट करूयात. ऋषिकेश, आत्ता आपलं घर वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, म्हणजे जानकी तुला असं म्हणायचं आहे की मी शेतकऱ्यांना जो चेक दिलाय तो त्यांच्याकडनं परत मागू? जानकी, अगं तू काय बोलतीयस हे तुझं तुला तरी कळतंय का? आपल्या शेतकरी बांधवांचा तोंडचा घास हिसकावून त्या रणदिव्यांची कोणतीही भूक मला भागवायची नाहीये. जानकी, ते घर जातंय याचं मला देखील वाईट वाटतं, याच्यासाठी मी काहीही करू नाही शकत आहे. पण त्याच्यानंतर जानकी म्हणते, मी तुम्हाला काही करा असं म्हणतच नाहीये. आपण ठरवलं तर सगळं काही करू शकतो. आपण बोलूया ना शेतकरी बांधवांशी, जी परिस्थिती आहे ना ते सगळं सांगूयात त्यांना, त्यांना आपण नीट समजावूयात, पण त्याच्यासाठी त्यांच्याशी बोलायला तर हवं. ऋषिकेश, आपलं घर मी वाचवेल असा मी आईंना शब्द देऊन आली आहे आणि तो शब्द मी माघारी नाही घेऊ शकत. मग त्याच्यानंतर आता ऋषिकेश सुद्धा जानकीला म्हणतो आणि जानकी, मी सुद्धा शेतकऱ्यांना चेक दिलाय आणि शेतकऱ्यांना दिलेला चेक मी नाही माघारी घेणार. ऋषिकेश जानकीचं काही ऐकून नाही घेत आणि तसाच लगेच तिकडनं निघून जातो. या गोष्टीमुळे जानकी तर पूर्ण शांत झालेली असते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी ऋषिकेशला चहा देण्यासाठी येते. ऋषिकेश चहा घेऊ लागतो तर जानकी म्हणते की ते घरासाठीचे पंचवीस लाख रुपये, पण मात्र ऋषिकेश म्हणतो तुला एकदा नाही म्हणून सांगितलं ना, मग परत परत तो विषय नका काढू. जानकी म्हणत असते, ऋषिकेश हे बघ असं नका करू, आपला आशीर्वाद बंगला आपल्या हातमधनं जाईन ऋषिकेश. पुढे ऋषिकेश बोलणार तेवढ्यात लगेच ऋषिकेशचा फोन वाजतो. ऋषिकेशच्या फोनवरती संपत भाऊंचा फोन आलेला असतो. तर मग संपत भाऊ ऋषिकेशला म्हणतात की दादा चेक टाकण्यासाठी चाललोय बँकेत, जाऊ ना? ऋषिकेश मात्र म्हणतो अजून जाताच आहे का तुम्ही, गेला का नाही तुम्ही? जानकी ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ऋषिकेश जानकीचं काहीच नाही ऐकून घेत.
ऋषिकेश इकडे संपत भाऊंना म्हणतो की वाट कसली बघताय, आत्ताच्या आत्ता जावा आणि तो चेक बँकेत जमा करा. त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशकडनं फोन हिसकावून घेते आणि संपत भाऊंना म्हणते की तो चेक बँकेत जमा करण्याची काही गरज नाहीये. पण ऋषिकेश काहीच नाही ऐकत आणि फोन कट करून टाकतो. इकडे संपत भाऊंना सुद्धा काहीच समजत नाही की काय चाललंय. जानकी ऋषिकेशवरती ओरडत म्हणते की ऋषिकेश, हे पैसे आपल्या घरासाठी किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला नाही कळत आहे का? पण मात्र ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला नाही कळत आहे का, ते पैसे आपले नाही आहेत, ते शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे आहेत ते. पण मात्र जानकी रडत ऋषिकेशला म्हणत असते की माहिती आहे मला, पण मी आत्ता आपल्या हक्काच्या घरासाठी ते पैसे मागतीये, आपण नंतर त्यांना देऊयात ना, आपण सगळे प्रयत्न करतोय ऋषिकेश. ऋषिकेश मी तुमच्यासमोर हात जोडते, काही करून आपल्याला ते घर वाचवायचं आहे, नको तो हट्ट करू नका. प्रॉमिस करते मी तुम्हाला की नंतर आयुष्यामध्ये मी तुमच्यासमोर कुठलाही हट्ट नाही करणार, फक्त ऋषिकेश माझं एवढं ऐका. पण मात्र ऋषिकेश भयंकर चिडतो आणि जानकीवरती ओरडत म्हणतो की बास कर जानकी, हट्ट आता मी नाही तर तू करतीयेस, तुला मी सांगितलेलं कळत नाहीये का, ते पैसे शेतकऱ्यांचे आहेत आणि यावेळेस मी तुझ्या शब्दामध्ये अडकणार नाही, ते पैसे शेतकऱ्यांचे आणि ते पैसे त्या घरासाठी मी देणार नाही. पण मात्र जानकी म्हणते की ते घर वाचवण्यासाठी मी काही करेल आणि तो चेक बँकेमध्ये डिपॉझिट होणार नाही ते मी बघेन. आणि मग त्याच्यानंतर जानकी तशीच तिकडनं निघून जाते. ऋषिकेश जानकीच्या मागे यायला लागतो. ते पाहता जानकी रूमचा दरवाजा बंद करून घेते आणि इकडे संपत भाऊंकडे निघते. ऋषिकेश जानकीला दार उघडायला सांगत असतो, पण मात्र जानकी काहीच नाही ऐकत आणि त्याच्यानंतर तशीच धावत धावत संपत भाऊंकडे जाऊ लागते. तर त्याच्यानंतर ऋषिकेश धक्के देत देत दार उघडतो आणि तो सुद्धा जानकीच्या मागे तिला थांबवण्याचा प्रयत्न करण्यासाठी तिच्या मागे धावू लागतो. आता त्याच्यानंतर ऋषिकेश सुद्धा जानकीच्या मागेच असतो आणि जानकी पुढे धावत चाललेली असते. जानकीचं पुढे मागे काहीच लक्ष नसतं. जानकी धावत असते, पण मात्र तेवढ्यात समोरनं एक गाडी येते आणि तिचा धक्का जानकीला बसतो. जानकी तशीच खाली पडते. हे पाहता ऋषिकेश सुद्धा खूप घाबरून जातो आणि तो सुद्धा धावतच लगेच जानकीकडे यायला निघतो. इकडे दुसरीकडे सुमित्रा नानांसाठी दूध घेऊन आलेली असते, पण मात्र तो दुधाचा ग्लास सुमित्राकडनं सुद्धा खाली पडतो आणि तिच्या तोंडून पहिले जानकीचं नाव येतं. नानांना सुद्धा हे सगळं काय चाललंय काहीच समजत नसतं. सुमित्रा लगेच नानांना म्हणते की अहो दूध सांडलं, अपशकून झाला, मला ना खूप काळजी वाटते, असं कसं झालं, आधीच आपल्या घरावरती खूप कर्ज आहे, घर गहाण टाकलंय आणि आता हा अपशकून झाला. नाना सुमित्राला सावरण्याचा प्रयत्न करत असतात आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. सुमित्रा घाबरत म्हणत असते, हे बरोबर नाही झालेलं, आता आणखीन कुठलं संकट नाही येणार ना? नाना सांगतात की काही होणार नाहीये आणि सुमित्राला प्रश्न पडतो की हा नेमकं कसला संकट असेल, जानकी तर ठीक असेल ना, जानकीला काही झालं तर नसेल ना? त्याच्यानंतर जानकी आता चक्कर येऊन खाली पडलेली असते. ऋषिकेश जानकीला सावरत म्हणत असतो, जानकी काय झालं तुला, उठ ना. तो गाडीवाला ड्रायव्हर सुद्धा खाली उतरतो आणि सांगत असतो की माझी काही चूक नव्हती हो त्या चाल्यामध्ये. मग त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणतो, काही नाही दादा, बेशुद्ध पडली फक्त, आम्ही इथे पाठीमागेच राहतो, आम्हाला सोडाल का प्लीज? तर मग आता तो ड्रायव्हर हो हो बोलतो. त्याच्यानंतर ऋषिकेश जानकीला उचलतो, तिला गाडीत टाकतो आणि ते सगळे आता घरी येतात.
ऋषिकेश गाडीमध्ये असताना जानकीला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण मात्र जानकीला जागच येत नसते. जानकीला डोक्याला लागल्यामुळे तिला चक्कर आलेली असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या रूममध्ये शांतपणे बसलेली असते. सारंगसुद्धा ऐश्वर्यासमोरच असतो आणि तो ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या काहीतरी बोला ना. अहो असं काय करताय, काल रात्रीपासून तुम्ही माझ्याशी एक शब्दसुद्धा नाही बोललात. ऐश्वर्या डोक्यावरती कर्जाचं टेन्शन होतं हो, काय करावं काहीच समजलं नाही. मी रागाच्या भरामध्ये तुमच्या डाडावरती दगड उचलला, पण मात्र माझ्या मनामध्ये तसं काहीही नव्हतं. ऐश्वर्या यापुढे मी असं काहीही नाही करणार, तुम्ही प्लीज बोला ना माझ्याशी. पण मात्र ही मूर्ख ऐश्वर्या शांतच असते, सारंगशी एक शब्दसुद्धा बोलायला तयार नसते. त्याच्यानंतर सारंग इकडे ऐश्वर्याला म्हणत असतो की ऐश्वर्या खरं सांगतोय, माझं खूप प्रेम आहे तुमच्यावरती आणि मला हे सुद्धा माहिती आहे की तुम्हाला मी शोभत नाही. आपण ही स्पर्धासुद्धा माझ्यामुळेच हरलो, पण मात्र पुन्हा असं नाही होणार हो ऐश्वर्या. ऐश्वर्या मी तुम्हाला शब्द देतो की यापुढे मी तुम्हाला नाराज नाही करणार. मग त्याच्यानंतर आता इकडे सारंग सांगत असतो की देवा शपथ, आई शपथ, तुम्ही सांगाल ते मी सगळं करेल. आता याच संधीचा तर ऐश्वर्या फायदा घ्यायचं ठरवते आणि त्याच्यानंतर ऐश्वर्या सारंगला म्हणते खरंच मी सांगाल ते नक्की कराल ना? त्याच्यावरती सारंगसुद्धा म्हणतो की हो नक्की करेल. तर मग ऐश्वर्या खूपच टोकाचं बोलते आणि सारंगला म्हणते की आईंचे दागिने चोरा. सारंग तर आता पूर्ण शांत होतो. ऐश्वर्या म्हणते काय झालं, हवा गेली का? आणि काय तर म्हणे मी काहीही करेल. त्याच्यानंतर सारंग आता म्हणतो अहो ऐश्वर्या काही काय चोरी करायची या विचारानेच हात कापतात माझे, आणि तीच चोरी आपल्या घरात आणि माझ्या आईचे दागिने चोरू. ऐश्वर्या म्हणते सारंग आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये, सगळ्या बाजूने विचार करून झाला पण मला काहीच सुचत नाहीये आणि हे करण्याव्यतिरिक्त आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाहीये. आता त्याच्यानंतर ऐश्वर्या म्हणत असते की हे करण्याइतपत दुसरा ऑप्शन नाही आपल्याकडे. ऐश्वर्या आता म्हणते तुम्ही म्हणाला होतात ना की आईंच्या कपाटाच्या चाव्या तुमच्याकडे आहेत म्हणून, आता त्या चाव्या तुम्ही आईंकडनं घ्यायच्या. सारंग म्हणत असतो मी चाव्या घेतल्या आणि नंतर दागिने नाही मिळाले तर सगळं बाराच्या भावात जाईल. पण मात्र ऐश्वर्या म्हणते की असं काही होणार नाहीये. ऐश्वर्या सांगत असते हे बघा असं काही नाही होणार, आईंकडनं जो चाव्या घेईल तो सारंग नसेल. आता त्याच्यानंतर ऐश्वर्याकडे एक सॉलिड प्लॅन असतो. मग त्याच्यानंतर सारंग म्हणतो मला नीट सांगा. त्याच्यावरती ऐश्वर्या आता सांगू लागते एक पेस्ट कंट्रोलचा प्लॅन आहे, मी ना असं आईंना जाऊन सांगेल की आपल्या घरामध्ये झुरळं खूप झालेत, सो आपल्याकड आपल्याला पेस्ट कंट्रोलवाल्याला बोलवावं लागेल. आई काय करतील, पेस्ट कंट्रोलवाल्याला फोन करतील आणि तो फोन तुमच्या मोबाईलवरती येईल. सारंग विचारतो माझ्या मोबाईलवर कसं येईल? ऐश्वर्या सांगते कारण ते सिम कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये असेल आणि म्हणून आईंनी पेस्ट कंट्रोलवाल्याला फोन केल्यानंतर तो तुम्हाला फोन येईल आणि तो फोन आल्यानंतर तुम्हाला तो फोन उचलायचा आहे आणि ती ऑर्डर तुम्हाला एक्सेप्ट करायची आहे. आणि त्याच्यानंतरच आता मोठा ट्विस्ट सुरू होईल. जेव्हा तुम्ही पेस्ट कंट्रोल करायला याल तेव्हा त्या पेस्ट कंट्रोलचं औषध नसणार आहे, ते बेशुद्ध पडण्याचं औषध असणार आहे. हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. सारंग आता आश्चर्याने बोलणं ऐकत असतो तर ऐश्वर्या आता पुढे सांगत असते तुम्ही जेव्हा पेस्ट कंट्रोलच्या गेटअपमध्ये याल तेव्हा ते औषध आहे ते तुम्हाला सगळ्या रूम्समध्ये मारायचं आहे आणि ज्याच्यामुळे नाना, आई, सौमित्र, अवंतिका हे सगळे बेशुद्ध पडतील आणि तो गुलाबसुद्धा.
त्याच्यानंतर सारंगच्या मनामध्ये खूप डाऊट्स येत असतात. सारंग म्हणतो, पण त्या औषधामुळे मला कोणी ओळखलं तर, आणि जर मी स्वतःच बेशुद्ध पडलो तर? ऐश्वर्या सांगते की सारंग, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना, तुम्ही पेस्ट कंट्रोलवाल्याच्या गेटअपमध्ये असणार आहे आणि तुमच्या तोंडाला मास्क असेल, ज्याच्यामुळे तुमच्यावरती औषधाचा काहीच परिणाम नाही होणार आणि तुमचा चेहरा झाकलेला असेल, पेस्ट कंट्रोलवाल्याच्या कपड्यामध्ये असाल, त्याच्यामुळे कोणाला कोणीच नाही ओळखणार. सॉर्टेड आहे हे सगळं. आणि सगळे जेव्हा बेशुद्ध होतील त्याच्यानंतर मी रूममधनं बाहेर येईल आणि आता आपण कपाटाचं लॉक तोडायचं, त्याच्यातून दागिने घ्यायचे की म्हणजे बघणाऱ्याला असं वाटेल की घराला घरात चोरी झाली आहे. कपाटातलं जे काही सामान आहे ते अस्तव्यस्त करून टाकायचं, म्हणजे तो चोरीवाला फील येईल. आणि ते दागिने जेव्हा चोराल तेव्हा ते चांगल्या ठिकाणी सेफ झोनमध्ये ठेवाल. आणि एवढं सगळं करून झाल्यानंतर तुमचे पेस्ट कंट्रोलवाल्याचे कपडे असतील तर तुम्ही चेंज करायचे, तुमच्या नॉर्मल कपड्यामध्ये यायचं आणि आपण दोघांनीसुद्धा जमिनीवरती पडायचं. आपण फक्त बेशुद्ध पडण्याची ॲक्टिंग करायची, म्हणजे असं दाखवायचं की त्यांच्याबरोबर आपण सुद्धा बेशुद्ध पडलो होतो. सारंग आता विचारतो, पण हे सगळं ठीक आहे, घरात चोरी झाली हे बाहेर कसं करणार? तर ऐश्वर्याचं डोकं नको तिथे खूपच शार्प चालत असतं. ऐश्वर्या आता म्हणते, माझ्याकडनं हा मुद्दा मिस झाला. जेव्हा पेस्ट कंट्रोलवाला येईल तेव्हा सगुणाला फोन केला असेल आणि जेव्हा घरात सगळे बेशुद्ध पडतील तेव्हा सगुणा जेव्हा येईल तेव्हा सगळ्यांना बेशुद्ध अवस्थेत बघून ती पॅनिक होईल, घाबरेल, आरडाओरडा करेल, तिच्या तिच्या पद्धतीने ती सगळ्यांना शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करेल. आणि जी घराची अवस्था झाली आहे, कपाटाची अवस्था झाली आहे ते बघून आपण सुद्धा शॉक व्हायचं, अरे बापरे घरात चोरी झाली असं फील करायचं. त्याच्यानंतर आता सारंग ती चोरी तुम्ही नाही तर पेस्ट कंट्रोलवाल्याने चोरी केली असेल. सारंग इकडे मूर्खपणा करत ऐश्वर्याला म्हणत असतो, ती चोरी मी केली. त्याच्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग हे सगळं तुम्हाला माहिती आहे की तुम्ही चोरी केली, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, पण बाकी कोणाला माहिती आहे का? नाही माहिती ना, आणि कोणाला काही कळणारही नाही. ओके ना, सगळं सॉर्टेड झालं, आता चिल राहा. हा जो प्लॅन आहे ना तो आपल्याला खरा करून दाखवायचा, नाहीतर आपलं काही खरं नाही आहे, कळतंय का तुम्हाला? मग आता सारंगसुद्धा ऐश्वर्याच्या पुढे काहीच बोलत नाही आणि ठीक आहे चालेल हो हो असं बोलतो. इकडे दुसरीकडे ऋषिकेश जानकीला घरी घेऊन येतो, पण जानकी बेशुद्धच असते आणि ऋषिकेश तिला सावरण्याचा खूप प्रयत्न करत असतो. ऋषिकेश तिच्या काळजीने पूर्ण व्याकुळ झालेला असतो. त्याच्यानंतर हळूहळू करत जानकीला शुद्ध येऊ लागते. जानकी अशी घरात पडलेली पाहता तिला खूप कसं तरी होतं, पण मात्र जानकीच्या मनात फक्त एकच प्रश्न असतो की ऋषिकेश आपलं घर. पण मात्र ऋषिकेश जानकीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला म्हणतो की जानकी शांत हो, तुला त्रास नाही होते ना, तुला बरं वाटतंय ना? पण मात्र जानकीचं फक्त घर घर चाललेलं असतं. जानकी म्हणते, मला तेव्हाच बरं वाटेल जेव्हा आपण आपलं घर वाचवू. संपतदादांनी बँकेत चेक टाकला असेल ऋषिकेश. आणि जानकी खूप पॅनिक होत असते. पण मात्र ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी तू माझं ऐक ना, बस ना शांतपणे. जानकी सांगत असते, तो चेक बँकेत टाकण्यापासून प्लीज वाचवा ऋषिकेश. ऋषिकेश सांगतो की रस्त्यावरती वेड्यासारखं धावत होती, थोडक्यात निभावलं म्हणून नशीब. का जानकी असं स्वतःच्या जीवाशी खेळतीये? जानकी हा वेडेपणा सोड, आपण काहीच नाही करू शकत त्या घरासाठी. आता त्याच्यानंतर जानकीचा पण हट्टच असतो की आपण घर वाचवायचं आणि पंचवीस लाख रुपये द्यायचे म्हणजे द्यायचेच.
मग त्याच्यानंतर ऋषिकेश जानकीला समजावून सांगतो आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी ऋषिकेश सगळे जेवण करण्यासाठी बसलेले असतात. जानकी ऋषिकेशला सांगत असते, काही जरी झालं तरीसुद्धा आपलं घर मी माझ्या हातून जाऊ देणार नाही. ओवी विचारते, तू कसं आपलं घर वाचवणार आहे? जानकी म्हणते, आत्ता तरी माझ्यासमोर कुठलंच ऑप्शन नाही आहे, पण मात्र माझं गट फिलिंग सांगतंय असं काहीतरी आहे त्याने आपलं घर वाचू शकतो, असं काहीतरी जे माझ्याच आसपास आहे. जानकीने डोकं चालवल्यानंतर तिच्या लक्षात येतं की ऋषिकेशचं कडं आणि हा संकेत देवी आईनेच दिला होता. जानकी लगेच सौमित्रीला फोन करते आणि सौमित्रीला सांगते, ऋषिकेश आपल्याला नानाच मदत करू शकतात, तुम्ही एकदा नानांशी बोलून घ्या ना. सौमित्र नानांकडे येतो आणि त्यांना म्हणतो, नाना तुम्ही ते कडं कुलूप किल्ली जे काय म्हणत होतात ना ते नक्की काय प्रकार आहे? तर मग आता जानकी देवाला म्हणत असते की बाप्पा आता तूच काहीतरी चमत्कार घडू शकतोस. आणि आता त्याच्यानंतर पेस्ट कंट्रोलच्या वेशामध्ये सारंग घरी आलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.